उत्तर प्रदेशातल्या बदायूं येथे एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. आईच्या मृत्यूमुळे मुलाला जबर मानसिक धक्का बसला. रात्रभर तिच्या मृतदेहाजवळ शोकाकुल अवस्थेत बसलेल्या मुलाचा त्या दिवशीच मृत्यू झाला. पण आई-वडिलांमध्ये तीव्र स्वरूपाचे वाद असल्याने पित्याने दोघांवरही अंत्यसंस्कार करण्यास नकार दिला. एकाच घरात एकाच वेळी दोन व्यक्तींचा मृत्यू झाल्याने घरात खळबळ उडाली. वृद्ध आईच्या मृत्यूमुळे तिच्या मुलाला जबर मानसिक धक्का बसला. तो आईच्या मृतदेहाजवळ बसून रात्रभर रडत राहिला. अखेरीस त्याचा देखील मृत्यू झाला. आई आणि मुलगा हे दोघं आजारी असल्याचं सांगितलं जात आहे. उझानी परिसरात ही घटना घडली आहे. कमलेश वय पासष्ट या महिलेचं दीर्घ आजारानं निधन झालं. आईच्या मृत्यूमुळे तिच्या मुलाला दीपकला मानसिक धक्का बसला. आईच्या मृतदेहाजवळ बसून रडत असताना काही वेळातच त्याचाही मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार आजारपणामुळे कमलेश तिच्या मुलाची काळजी घेऊ शकत नव्हती. दीपकला कावीळ झाली होती. कमलेशचा पती पुरुषोत्तम उर्फ भुरे लग्न समारंभात जेवण बनवण्याचं काम करत असे. त्याचे कमलेशशी सातत्याने वाद होत. एक वर्षांपूर्वी वादादरम्यान त्याने कमलेशला जोरदार धक्का दिल्याने ती जमिनीवर कोसळली. यात तिचं मणक्याचं हाड मोडलं होतं. या प्रकरणी उझानी नगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक तेराचे नगरसेवक आकाश शर्मा म्हणाले की, पुरुषोत्तमचा मोठा मुलगा विष्णू याचे तीन वर्षांपूर्वी निधन झाले. त्यावेळी देखील पुरुषोत्तमने त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यास नकार दिला. पती-पत्नीमध्ये तीव्र मतभेद होते. त्यामुळे पुरुषोत्तमने त्यावेळी विष्णूचा मृतदेह घरात नेण्यासाठी नकार दिला होता. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यावर विष्णूचा मृतदेह घरात नेण्यात आला पण पुरुषोत्तम त्याला हात देखील लावला नाही. जेव्हा कमलेश आणि दीपकचा मृत्यू झाला तेव्हा देखील पुरुषोत्तम घरातून गायब होता. अंत्यसंस्कार करावे लागतील म्हणून तो घरीच आला नाही. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर पुरुषोत्तम घरी परतला पण त्याने अंत्यसंस्कार करण्यास नकार दिला. त्यावर पोलिसांनी पुरुषोत्तमला दिल्लीत राहणारा भाऊ राकेशला घटनेची माहिती दिली. त्यानंतर दोन्ही मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान कमलेश गेल्या एका वर्षापासून अंथरुणावर होती. पुरुषोत्तमचे कुटुंबाकडे अजिबात लक्ष नव्हते. त्यामुळे कमलेशला तिची आणि मुलाची काळजी घ्यावी लागत असे. दीपक वय बावीस आणि कुलदीप वय सतरा कायम आजारी असायचे. त्यामुळे त्यांना कमलेशची काळजी करण्याऐवजी तिच्यावर अवलंबून राहावं लागत होते. तिचा धाकटा मुलगा कुलदीप हा दिव्यांग आहे. ही स्थिती असूनही पुरुषोत्तमने पत्नीच्या आजाराकडं नेहमीच दुर्लक्ष केलं असं परिसरातील लोकांनी सांगितलं. बुधवारी रात्री कमलेशचं निधन झालं. सकाळी कुलदीप आईला झोपेतून उठवण्याचा प्रयत्न करत होता पण तिनं प्रतिसाद दिला नाही. आईच्या मृत्यूमुळे दुःखी झालेली दोन्ही मुलं बेशुद्ध पडली आणि सकाळी सात वाजता दीपकने आईच्या मृतदेहाजवळच रडत रडत असताना प्राण सोडले. आईच्या पश्चात माझी काळजी कोण घेणार असं म्हणत दीपकने प्राण सोडला. या सर्व घटनेबाबत पुरुषोत्तम अनभिज्ञ होता. परिसरातील लोकांनी त्याला बोलावलं पण तो घरात गेला नाही. अखेरीस त्याने दोघांवर अंत्यसंस्कार करण्यास नकार दिला. अशा निर्दयी बापाबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.